महाराष्ट्र मित्रांनो, महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. थेट उत्तर महाराष्ट्रातून भाजपसाठी सर्वात मोठी वाढली डोकेदुखी. या मंत्र्यांसह खासदार आणि खासदारांचा बंधू देखील सध्या भाजपला सोडचिठ्ठी देऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ठाकरेंचा आमदार शिंदेगटात गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी फिरवली सध्या उत्तर महाराष्ट्रामधील सूत्रे. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी सध्या काय आहे ती. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सध्या काँग्रेसचा खासदार निवडून आला आहे. पाडवी यांनी इथे गावित यांना धूळ चारली आणि उद्धव ठाकरेंचा अंशा पाडवे शिंदेगटात गेले. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आपली छाप पाडण्यास सुरुवात केली. ज्या भागात काँग्रेस होती त्या भागामध्ये आता उद्धव ठाकरेंनी तिथे आपल्या शिवसेनेला आजचे दिवस आणायला सुरुवात केली. काँग्रेसचे सर्वात जुने निष्ठावान मानले जाणारे विजयकुमार गावित भाजपमध्ये गेले. हिना गावित भाजपमधून खासदार झाल्या. मात्र आता उत्तर भारतातील नंदुरबारमधील सध्या चित्र बदललं असून त्या भागातील राजेंद्र कुमार गावित यांनी आता भावाला सोडचिठ्ठी देण्याचं ठरवलं आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगराध्यक्ष या सगळ्यांना घेऊन आता ते विजयकुमार गावित यांच्यापासून सध्या दूर होत आहेत आणि हा झटका भाजपला खूप मोठा मानला जात आहे. राजेंद्र कुमार गावित हे आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरेंची भेट घेऊ शकतात आणि याचद्वारे सध्या काँग्रेस आणि उद्धव ठाकरे मिळून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये महाविकास आघाडीचं सर्वात मोठं साम्राज्य उभे करू शकत आहेत. यामुळे सध्या दोन भावामध्ये पडलेली फूट ही ठाकरेंच्या पथ्यावर येऊ शकते. हा सर्वात मोठा विजय होऊ शकतो. मित्रांनो, याचमुळे आपणास काय वाटतंय, उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्व कुटुंब पुन्हा एकदा ठाकरेंकडे, काँग्रेसकडे येईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.